ना काय मागायचं नाही, काय द्यायचं नाही. विठ्ठल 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 विठ्ठल, माऊली माऊली माऊली, काय आहे काय या दोन्हीशिवाय काय मागायचं नाही. हा वारकरी राजकीय वारकरी आहे. आणि राजकीय वारकरी जे असतात ते वारकरी नसतात, ते ढोंगी असतात. माळेचं सुद्धा ढोंग करायचं, माझ्या गळ्यात माळे, माझ्या गळ्यात माळे. अरे सांगितलं कुणी घालायला तुला? घरा शेजारी बियर वारे, मटणाचं खानावळ आहे. वारकरीच्या घरात नसते तशी. काय परंपरा आहे? म्हणे आम्ही वारकरी. आता तर तुम्हाला एक तर माहिती आहे, संजय राऊत म्हणजे जिभेला हाड नसणारा माणूस, काही बोलायचं. तर दुसऱ्याला जेव्हा आपण बोलतो, दुसऱ्या काय म्हणायचं, काही शब्द वापरायचे. शिवसेनेचं वाटोळा करणारा याच्या इतका दळभद्री माणूस कोणी शिवसेनेमध्ये नाही. मला काय तू म्हणतो, मी काय मागच्या दाराने आलोय होय? निवडणुका लढवल्या, तुझ्यात हिंमत होती तर तू एकदा निवडणुकीला उभा राहून बघ काय होतंय ते. बोलणं सोपं आहे, कुणावरही लिहायचं, कुणावरही बोलायचं, एवढंच. माणसानं किती खाली यावं. तू स्वतःला देशाचा, राज्याचा नेता समजतो, तर गल्लीमध्ये येऊन अशा प्रकारची भाषा वापरणं कितपत योग्य आहे हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघितलं पाहिजे.